नमस्कार, आपण या ठिकाणी पाहत आहोत शिवनीती अकॅडमीतर्फे गणितामधील मॅथ्स ट्रिक्स या पाहत असताना आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अगोदर सबस्क्राईब करावे, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करून पुढील अपडेटसाठी आणि सूचनांसाठी तयार राहावे. अशाच नवीन ट्रिक्स दररोज आपण घेऊन येत आहोत, त्या नक्कीच आपणास आवडतील अशी अपेक्षा करून शिवनीती अकॅडमीतून आपण शिकूया नवीन ट्रिक्स. या ठिकाणी ट्रिक्स क्रमांक 43 यामध्ये बेरीज भाग 4 अंक दिले असताना त्या 4 अंकामध्ये 1 0 असेल तर त्यापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती? प्रश्न आहे 9, 2, 0 आणि 5 या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व 4 अंकी संख्यांची बेरीज किती? या ठिकाणी सूत्र पाहूया आपण. म्हणजेच दिलेल्या अंकात 0 असेल तर त्या अंकापासून एकूण 4 अंकी किती संख्या बनतात ते अगोदर पाहूया. म्हणजेच दिलेल्या अंकात 0 असेल तर त्या अंकापासून आपणास 4 अंकी 18 संख्या बनतात. पुढे पाहूया. म्हणजेच दिलेल्या अंकात 0 असेल तर अंकापासून तयार होणाऱ्या संख्या आपण पाहतोय. यामध्ये 4 अंकी संख्या आपल्याला बनवायच्या आहेत, तर आपण नमुना म्हणून काही संख्या बनवूया. म्हणजेच आपल्या संख्या बनतील 9502, 9052, 0529, 0925. या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, म्हणजेच अशा संख्या बनवू लागलो तर आपणास संख्या लिहायला खूप वेळ जातो, त्यापेक्षा 4 अंकी व त्यांची बेरीज करायला देखील खूप वेळ जाईल. या ठिकाणी आपण संख्या बनवत असताना 0 हा अंक हजाराच्या घरात आला तर ती संख्या 4 अंकी बनत नाही, त्यामुळे एकूण 4 अंकी संख्या बनण्यासाठी आपणास प्रत्येक ओळीमध्ये प्रत्येक अंक हा 6 वेळा येतो, त्यामुळे 4 अंकी एकूण फक्त 18 संख्या बनतात. आता पाहूया 9, 2, 0 आणि 5 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व 4 अंकी संख्यांची बेरीज करण्यासाठी ट्रिक्स क्रमांक 43.
दिलेल्या 9, 2, 0 आणि 5 या अंकांची आपण बेरीज करावयाची आहे. तर चला आपण बेरीज करूया. 9, 2, 0 आणि 5 या अंकांची बेरीज येते आपली 16. ही स्टेप 1 झाली. यानंतर दुसरी स्टेप आपल्याला करायची, आलेल्या बेरजेला 6444ने गुणले असता आपणास उत्तर मिळते. ही नवीन ट्रिक्स आहे, त्यामुळे आपले उत्तर डायरेक्ट मिळेल. चला तर मग बेरीज आपली 16 आली होती, त्या 16ला 6444ने गुणल्यास येणारे उत्तर हे आपल्याला बेरीज असते. आपण गुणाकार करूया. 6444 गुणिले 16 बरोबर 1,03,104. म्हणजेच 9, 2, 0 आणि 5 या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्यांची बेरीज येते 1,03,104. पुढे दुसऱ्या संख्या घेऊन आपण उदाहरण पाहूया. 2, 3, 5 आणि 0 या अंकांपासून तयार होणाऱ्या संख्यांपासून चार अंकी संख्याची बेरीज किती येईल हे आपण या ट्रिक्समध्ये पाहणार आहोत. तर ट्रिक्स 43 वापरतोय आपण. स्टेप 1, दिलेल्या अंकांची बेरीज करायची, म्हणजेच 2, 3, 5 आणि 0 या अंकांची बेरीज करूया. 2, 3, 5 आणि 0 या अंकांची बेरीज येते 10. आलेल्या बेरजेला 6444ने गुणले असता उत्तर मिळते, म्हणजेच 10 या अंकाला 6444ने गुणल्यास येणारे उत्तर आपली बेरीज येते. म्हणजेच 6444ला 10ने गुणले तर 64,440 गुणाकार येतो. हीच आपली वरील 2, 3, 5 आणि 0 या अंकापासून तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज ही 64,440 येते. दुसरे आणखीन एक उदाहरण पाहूया. 3, 8, 7 आणि 0 या अंकापासून तयार होणाऱ्या चार अंकी संख्येची बेरीज. यामध्ये स्टेप 1, दिलेल्या 3, 8, 7 आणि 0 या अंकांची बेरीज केली आपण तर बेरीज येते आपली 18 आणि आलेल्या बेरजेला आपण 6444ने गुणतो, म्हणजेच येणारा गुणाकार हा हेच आपली वरील संख्यांची बेरीज असते. तर त्या ठिकाणी आपण 6444ला 18ने गुणले असता उत्तर येते 1,15,992. म्हणजेच 3, 8, 7 आणि 0 ह्या अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व चार अंकी संख्यांची बेरीज येते 1,15,992 येईल. अशा तऱ्हेने आपण खालील काही उदाहरणे सोडवावीत. उदाहरणे आहेत 0, 2, 8, 4, 9702 1702 0593 8740 6058 9045 4302 4086 आणि 2870 अशा तऱ्हेने ही उदाहरणे सोडवावीत व आपण सराव करावा. या ठिकाणी अशा तऱ्हेने आपण शिवनीती अकॅडमीमार्फत नवीन नवोदय व शिष्यवृत्ती यावर मार्गदर्शन करण्यासाठी संपर्क करावा. तसेच या ठिकाणी आपण मॅथ्स ट्रिक्स हा उपक्रम दररोज 8 वाजता घेत आहोत. या माहितीसाठी आपण या शिवनीती अकॅडमीमधून Laxman Katekar यांच्याशी संपर्क करावा. त्यांचा मोबाईल नंबर आहे 7588020886. जर आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करावे व नवीन ट्रिक्स.